सांडलं, बलिदान दिलं, आपला भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर लोकशाही आली, प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार भेटला, प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार भेटला. तो गरीब असेल, गरीब पण उभा राहू शकतो. परंतु आपण जर जामनेरमध्ये बघितलं तर गिरीश महाजन यांच्या पत्नी उभी आहे. संगमनेरमध्ये जर बघितलं तर सत्यजित तांबे म्हणजेच बाळासाहेब थोरातांचे भाचे, त्यांची बायको नगराध्यक्षपदासाठी सत्यजित तांबेंची उभी आहे. फलटणमध्ये जर बघितलं तर तुमचे जे राजे, राजांचा भाऊ तिथं उभा आहे. त्यानंतर म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतोय तुमच्या राजू देशमुख जे आहे, तुमच्या शंभूराजे देसाई त्यांच्या त्या बहीण आहे. काय वाटतं, कार्यकर्त्यांना का संधी भेटत नाही? का आपल्या घराण्याच्या व नातेवाईकाच्या भोवतीच राजकारण फिरतंय? लोकशाही राहिली का?
लोकशाही तर राहिली तर जवळजवळ 50% तर काही दिसत नाही, पण जवळजवळ ही लोकशाही कुठेतरी गोरगरिबांना सुद्धा त्याचा उभं राहण्याचा सगळा अधिकार आहे आणि जनता सुन्न नाही आहे. ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकामध्ये जे चाळीसगावचे जे लोकं आहेत, जनता आहे, ती आपल्याला काय कोल देईल त्यावेळेस ती जनता ठरवणार आहे. आपल्या हातात नाही काही, पण बऱ्याचशा काही असे बाकी विकासाच्या कामावरती ज्यांनी जोर केला असेल तर ते 100% लोक त्यांना मतदान करतील.
असं काय आहे चाळीसगावमध्ये विकास झालाय असं तुम्ही म्हणताय? काही प्रमाणात मी पण बघतोय चाळीसगावमध्ये बदल निश्चितच झालाय, परंतु असं काय आहे का चाळीसगावमध्ये हे काम व्हायला पाहिजे, जनता त्याच्यामुळं त्रस्त आहे, पण ते होत नाही?
ते रस्ता तर आहेच, पण बाकीचे बरेचसे कामं इतके झालेले आहेत, म्हणजे आम्ही जे 40 वर्षामध्ये जे बघितले नाही आतापर्यंत जे कामं झालेले आहेत. आता शिवाजी महाराजांचा पुतळा झाला, हे बाकी खूप वर्षापासून रखडलेलं काम होतं, पण त्यावेळेस आता आमदार निवडून आले त्याच्यानंतर ते पुतळा बांधला इथं. त्याच्यानंतर स्थानिक प्रत्येक वाड्याच्या ठिकाणी त्यांनी कमानी बांधल्या, काही ठिकाणी चांगले चांगले जे कामं झालेले आहेत तिथं ते लोकांना दिसतं आहे, कामामुळे ते लोकं बोलत आहेत.
ठीक आहे. दादा, दादा नमस्कार, आपलं काय नाव?
जय भीम. माझं नाव रवींद्र मांगो निकम, मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा समन्वयक. हे रस्त्याचे कामं दिसतात, पण गोलोगल्लीत गेले तर काहीच कामं नाही आहेत, गटारी नाही आहेत. आता जुलै महिन्यामध्ये आमच्या आनंदवाडी परिसरात इतकल्या घरांमध्ये पाणी होतं, तुम्ही बघितलं.
तो प्रश्न गंभीर आहे, सगळ्या शहरामध्ये असं गटारीचा साम्राज्य आहे.
फक्त रोडं दिसतं इथं रोडं, पण गल्लींमध्ये जा कामं नाही आहेत, ते महत्त्वाचं आहे. आता इथं स्विमिंग पूल बांधला, 4.5 कोटी लागतात का दुरुस्तीला? म्हणजे काय हा पैसा लुटायचं काम फक्त.
बरं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या ठिकाणचे जे रस्ते आजूबाजूचे कसे आहे नेमके, रस्त्याची क्वालिटी कशी आहे?
ही क्वालिटी त्याबद्दल आम्ही क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी बी निश्चित, पण रस्ते जे पाहिजे गल्लीमध्ये, गल्लीमध्ये गटारी नाही आहेत, सुविधा नाही आहेत.
कारण की मी जी बघतोय काही काही ठिकाणी क्वालिटी असते, पण काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम असं, इथं कसे?